Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढाई चिकन. अतिशय सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यामध्येच तयार होते आणि हॉटेलसारखी टेस्टी बनते. दोन पोळ्या जास्त खाल अशी ही चविष्ट रेसिपी आहे आणि असं चविष्ट चिकन तुम्ही कधीच खाल्लं नसेल तर ही चिकन रेसिपी बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. कढई छान आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. आता आपल्याला तेजपत्ता आणि दालचिनी टाकायची आहे. खडे मसाले टाकल्यामुळे चिकनला एक वेगळीच चव येते आणि चिकन स्वादिष्ट बनते. हे छान आपण परतून घेऊ. हे सर्व परतताना आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. पाव किलो चिकनसाठी मी एक मोठा कांदा वापरला आहे आणि दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. पेस्टचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपण छान हे परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. चिकन आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. पाच मिनिट आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आपण. पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. हाय फ्लेमवरच आपल्याला चिकन छान परतून घ्यायचं आहे. आता आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे चिकनला आणि खमंग वाससुद्धा सुटला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मोठे साईजचे कापलेले टोमॅटो टाकायचे आहेत. पाव किलो चिकनसाठी मी दोन मोठे टोमॅटो वापरले आहेत. पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे आपल्याला. पाच मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. टोमॅटोचा रंग त्या चिकनमध्ये आता उतरला आहे, तुम्ही बघू शकता. छान आपण हे परतून घेणार आहोत.
आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, एक मोठा चमचा धणा पावडर टाकायची आहे, एक मोठा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला याच्यामध्ये वापरू शकता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त परतायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसते चिकन. आता सातशे सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेच बाकी आहेत, तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपले सातशे सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजेत, एवढा सपोर्ट करा. आता आपण पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढलं आहे आपण. छान तेल सुटलं आहे, मस्त तर्री आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये फेटून घेतलेलं दही टाकायचं आहे. दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे आणि ते फेटलेलं दही आपल्याला त्या चिकनमध्ये टाकायचं आहे. दही टाकल्यामुळे एक मस्त अशी वेगळी चव येते चिकनला आणि चिकन खूप हॉटेलसारखं चविष्ट बनते. तुम्ही बघू शकता जबरदस्त झालं आहे चिकन. पुन्हा आपण थोडीशी वाफ येण्यासाठी झाकण ठेवला होता, झाकण काढलं आहे. ही चिकनची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. जे नॉनव्हेज प्रेमी आहे ना त्यांनी ही चिकन बनवून बघा, तुम्ही चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. गरमागरम कढाई चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे कढाई चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, भात, चपातीसोबत खा, खूप भारी लागते. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.